या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाकरता आवर्जून त्या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या शाळेमध्ये आपण पाहिलं, आपल्याकडे भरपूर अशी संख्या आहे, म्हणून आपण मोजके तुमच्या दोन वर्गाला आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि त्या संबंधाने आपण साथीचे रोग किंवा त्या संबंधी मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी डॉक्टर साहेबांना नियुक्त केलेले आहे. आता साथीचे रोग आपण इयत्ता आठवीमध्ये आपल्याला एक स्पेशल धडाच आहे विज्ञानामध्ये, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रोगांची माहिती आपल्याला दिलेली आहे. ते झाले की त्याची लक्षणं कोणती आहेत ते पण आपल्याला सांगितलं, आणि ते न होऊ देण्याकरता आपल्याला काय करता येईल अशी उपाययोजना पण आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या कशामुळे होतात याची कारणं त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. साथीच्या रोगामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर आपल्या विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला तुम्हाला माहित असेल की काही जणांना काय होतं, काजण्या निघतात, निघतात का नाही? आणि काजण्या निघल्या की आपण काय सांगतो त्या विद्यार्थ्याला की तू शाळेमध्ये येऊ नको, आलं तर काय होईल बरं, तू शाळेत आला तर त्याची लस दुसऱ्याला लागून त्याला सुद्धा काजण्या होण्याची शक्यता असते. म्हणजे असे काही रोग आहेत की हे संसर्गजन्य आहेत. आता डोळ्याचे साथ, एखाद्या विद्यार्थ्याचे डोळे आले, काळा चष्मा लावून त्याला फार मजा वाटली, शाळेमध्ये यायचो काळा चष्मा लावतो म्हणजे मस्त शाळेत येतो, सर्व डोळे आले. मग आपण काय सांगतो त्याला, बाळा रे उद्यापासून येऊ नको, आजच तू घरी गेलाच चालतो, तुझी व्यवस्था कर, काही कोणी पालक येत असतील तर पाय, नाही येणार असले तर आजच्या दिवस बैस आणि उद्यापासून येऊ नको. का बरं सांगतो असं? कारण एकाचे डोळे
आपण सर्व आता आपल्या सायन्स असेल तुम्ही तुम्हाला सायन्स असेल सब्जेक्ट तुम्हाला काय तुम्हाला काय जनरल सायन्स सायन्स
सायन्स सायन्स विषय आहे ना, हो सांगा ना मग.
तुमच्या सायन्स वन सायन्स टू झाल्यामुळे आता नेमकं काय सध्या माहिती नाही. नववीपासून आहे, नववी दहावीला सायन्स वन सायन्स वन science to आता ते चेंजेस झाले. तर आता आपलं हेडिंग आहे साथीच्या रोगाचं. पहिली गोष्ट आपण हे समजलं पाहिजे, साथीचे रोग म्हणजे काय? आजार माहिती तुम्हाला? आजार म्हणजे कॉमनली आपण इन्फेक्शन असं म्हणतो, ठीक आहे. कुठल्या प्रकारचं आपण इन्फेक्शन झालं म्हणजे आपण त्याचा आजार झाला. आजार कशातून होतो? कॉमनली बॅक्टेरियामधून होतो आणि व्हायरसमधून होतो, ठीक आहे. आणि मग साथीचे रोग म्हणजे काय? ते एका विशिष्ट प्रदेशात, एखाद्या गावात, एखाद्या भूभागात एकदम सर्वांना जर आजार झाला त्यांना म्हणतात साथीचे रोग, ठीक आहे. आता अशा सगळ्यात मोठा साथीचा आजार कोणता होऊन गेला?
होऊन गेला माहिती आपल्याला. पण यापेक्षा तुम्हाला एखाद्या मानवी इतिहासात सगळ्यात मोठा साथीचा आजार कुठला होऊन गेलाय? कोरोना नाही, प्लेग. प्लेगमुळं त्याला ब्लॅक डेथ किंवा ब्लॅक डिसीज म्हणून सुद्धा समजतात, कारण त्या काळात तेव्हा औषधी, तेवढे उपचार, तेवढे डॉक्टर्स, तेवढे ज्या सिस्टीम्स असतात, हॉस्पिटल्स वगैरे उपलब्ध नव्हते. त्यामुळं लाखोने करोडो लोक मृत्यू पावले. कोविडमध्ये सुद्धा लोकांना डिसीज झाला, पण आपल्याला माहिती होती, उपचार पद्धती माहिती होती, हॉस्पिटल्स माहिती होती, ऑक्सिजन माहिती होतं. त्याचा उपयोग करून किंवा संशोधन करून किंवा लसी देऊन आपण ते मृत्यूचं प्रमाण कमी करायचे. मग कुठले कुठले साथीचे रोग कॉमनली? कॉलरा आहे, इन्फ्लुएन्झा आहे, मिझल्स सर आता बोलले, मिझल्स आहे, प्लेग आहे, आणि एक अजून जो दरवर्षी पावसाळ्यात येतो डेंग्यू फिवर, हा सुद्धा साथीचा आजार आहे. साचतात, पाणी साचतात आणि त्या साचलेल्या पाण्यावर ते डेंग्यूचा मच्छर निर्माण होतो आणि तो आपल्याला बाईट देतो, तो अजून दुसऱ्यांना बाईट देतो आणि मग डेंग्यूची साथ पसरते. आपण म्हणतो नाही डेंग्यूची साथ कशी सुरू झाली, एखाद्या गावात सुरू झाली, मग आपण त्याला कोरडा दिवस पाहतो, हप्त्यात दोन दिवस जे काही आपण तिथं पाणी साचतो ते सर्व पात्र, हौद जे काय तिथं असेल ते सर्व आपण दोन दिवस कोरडे ठेवायला प्रयत्न करतो, जेणेकरून त्या डासांची उत्पत्ती होणार नाही, त्याचं जीवनचक्र बंद होईल आणि डेंग्यूसारखी महामारी आपल्या साथीच्या रोगाला महामारी सुद्धा म्हणतात, साथीच्या रोगाला महामारी सुद्धा म्हणतात, कारण यामध्ये खूप सारे लोक एकाच वेळी एका विशिष्ट भूभागात आजारी त्या एकाच आजाराने आजारी पडतात. मग अशा ज्या महामारी आहेत किंवा साथीचे रोग आहेत ते पसरण्याला सगळ्यात जास्त कारणीभूत आहे पाणी किंवा सांडपाणी, हे सगळ्यात जास्त महत्वाचे आहे आणि त्यानुसार ते डिसीज किंवा ते आजार पसरतात. कॉलरा आहे, इन्फ्लुएन्झा आहे, मेंदूज्वर सुद्धा आहे, तिच्यामध्ये मेनिंजायटिस ज्याला म्हणतात. आणि हे बरं आहे की मेनिंजायटिसची सुद्धा किंवा जॅपनीज नावाचं एक आहे जॅपनीज एन्सेफलायटिस, काय त्याचं त्याची लस सुद्धा उपलब्ध आहे, पण आपल्या भूभागात तो नाहीये म्हणून गव्हर्नमेंट ती लस देत नाही. मेनिंजायटिस आहे, ज्याला जॅपनीज एन्सेफलायटिस जे आहे त्याला जेई असं म्हणतात. जेईची लस आपल्या सरकारी दवाखान्यात जर त्या भूभागात त्याचा उल्लेख झाला तर ती फ्री ऑफ कॉस्ट मिळते, जसं कोविडची लस सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट सगळ्यांना मिळाली होती. आपण काळजी काय घ्यायची? जसं सरने सांगितलं आता मिजल्स, ज्यांना ज्यांना मिजल्स होतो, मिजल्स हा नुसता साथीचा रोग नाही तर हा कॉन्टॅजियस दिसते. काय कॉन्टॅजियस? कॉन्टॅजियस म्हणजे जर एखादा जवळ तुमचं झालं आणि त्याचा धक्का लागून तुम्हाला एक स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट झाला तर काय होतो, तो आजार पसरतो. साथीचे आजार आणि कॉन्टॅजियस डिसीज हे फरक आहे थोडासा त्यामध्ये, मायन्यूटली फरक आहे. पण लक्षात हे घ्यायचं की ज्याला मिजल्स झाला, काजण्या झाला, त्याने घरी थांबायचे, जेणेकरून त्या काजण्या त्याच्या मुदत पसरलेल्या राहतील, त्या त्यापासून अजून दुसरं कोणी आजारी पडणार नाही. ठीक आहे, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्यायचं. अशा प्रकारे साथीचे रोग विशेषतः कॉमनली मानवी इतिहासात पावसाळ्यात जास्तीत जास्त प्रमाणात पसरतात, कारण त्यावेळेस पाणी आणि हवा ही दूषित झाली असते, आहे की नाही? हिवाळा त्या प्रमाणात कमी आणि उन्हाळा अजून कमी. उन्हाळ्यामध्ये कोरडं असते, त्याला जे तुमचं वेक्टर्स आहेत, वेक्टर्स म्हणजे जे तुमचं इन्फेक्शन कॅरी करतात असे वेक्टर्स उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये पावसाळ्याच्या तुलनेमध्ये कमी असतात. त्यामुळे साथीचे रोग हे कॉलरा, कॉलरामध्ये तुम्हाला काय होतं? कॉलरामध्ये काय होतं? उलटी आणि संडास या दोन्ही एकत्रित आपण कॉलरा असं म्हणतो. आणि अशा आजार हे साथीचे रोग म्हणून प्रसिद्ध आहेत आणि हे प्रामुख्याने एका विशिष्ट भूभागात विशिष्ट ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात पसरतात. पाणी आणि हवा दूषित झाली. धन्यवाद.
दुसरं काय, आपल्या आजूबाजूला घराच्या आजूबाजूला जर पाण्याचे डबके साचलेले असतील, घराच्या वरती जर काही तुटके फुटके भांडे, टायर, ट्यूब काही पडलेले असतील तर ते सुद्धा आपल्याला त्याच्याकडे नीट लक्ष द्यायचंय, त्याला कोरडं करायचंय. कोरडं केलं तर त्याच्यामध्ये डास तयार होणार नाही. आणि म्हणून हे दोन गोष्टी प्रामुख्याने विद्यार्थ्यांनी पाळायच्या आहेत. हे जर आपण पाळलं तर मग बऱ्याचशा आजारांवर लसी पण उपलब्ध आहे, त्याची पण सरांनी माहिती दिलेली आहे आपल्याला. तर मी सरांचे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सरांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल सरांचे आभार व्यक्त करतो. त्यांची टीम आज आपल्या शाळेमध्ये आली आणि आपल्या आरोग्य तपासणीसोबतच हा एक जास्तीचा उपक्रम आपण या ठिकाणी घेतला. वेळेवर सरांनी आम्हाला जे योग्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.